मी माझा आजचा बॉम्ब फोडणार आहे. आजचा बॉम्ब म्हणजे हा दिल्लीपर्यंत, भारतामध्ये नाही जगामध्ये आजचा माझा बॉम्ब, हा माझा व्हिडिओ बॉम्ब जाणार आहे मित्रांनो. कारण खुलासाचा असा आहे, कारण माझ्या मुलीचा आज बड्डे आहे आणि मी जाऊ शकलो नाही. त्या ठिकाणी पोलिसांनी फिल्डिंग लावलेली आहे. मा मी दुसरी गाडी माझी पा पाठवली होती, ती अजून परत सुद्धा आली नाही आणि त्यांचे मोबाईल बंद येत आहेत. तर मित्रांनो, कुठपर्यंत हे पोलीस प्रशासन आणि आपलं महाराष्ट्र सरकार, आपलं गृह मंत्रालय माझ्या पाठीमागे लागलेलं आहे. पण ते जाऊ द्या. पण सगळ्यात मोठा खुलासा सगळ्यात मोठा खुलासा तर ह्याच्या पुढचा आहे. आता तर त्याच्या आधीचा एक खुलासा मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. मी लॉकडाऊनमध्ये मरीन ड्राईव्ह या पोलीस स्टेशनला होतो आणि त्या ठिकाणी एटीसीला मी होतो, पण तेव्हाही मी युनिफॉर्मवर ड्युट्या करावं लागायच्या आम्हाला. आणि मित्रांनो, मी आता आपल्याला सर्वात मोठा खुलासा दाखवणार आहे, जो आहे ड्रग्स. ड्रग्सच्या बाबतीतला खुलासा आहे. बघूया आता सरकार काय कारवाई करतंय ते. आणि अशा मोठ्या व्यक्तीचं नाव आहे त्यामध्ये की विचारही करू शकणार नाही तुम्ही. तर कसं आहे, मी त्याच्यामध्ये काही माझे पोलीस बांधव, काही पक्षाचे नेते सुद्धा अडकतील, काही बॉलिवूड कनेक्शन सुद्धा बाहेर निघेल मित्रांनो. मित्रांनो, लॉकडाऊन लागलेला होता, मला वाटतं पहिला की दुसरा, तर सगळ्याचे भाव वाढलेले होते. सगळ्याचे म्हणजे दारू, तंबाखूपासून, सिगरेटपासून सगळ्याचे भाव वाढले होते. तसंच ड्रग्सचे सुद्धा भाव कमीत कमी बॉलिवूडच्या क्षेत्रामध्ये म्हणजे जे दहा रुपयेला भेटणारं ड्रग्स होतं ते दोनशे रुपये, पाचशे रुपयेपर्यंत ड्रग्सची किंमत गेली होती मित्रांनो काळ्या बाजारामध्ये. तर तेव्हा मी एक मरीन ड्राईव्हला नाकाबंदीमध्ये एक गाडी अडवली होती मित्रांनो. तर ती गाडी सुरुवातीला अडवल्या अडवल्या थांबली आणि त्यांची विचारपूस चालू केल्यानंतर ती गाडी पळून गेली. सहा तासाचा पाठलाग करून ती गाडी मी एकट्या पट्ट्याने पकडून आणली पोलीस स्टेशनला मित्रांनो. आणि कशा प्रकारे ते प्रकरण दाबलं पण ते मी आज सगळ्यांसमोर जाहीर करणार आहे मित्रांनो. पुरावा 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 म्हणताय ना, तर पुराव्याशिवाय मी बोलत नाही. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. हे बघा मित्रांनो, दिसतंय का यामध्ये अं, हे ही गाडी पकडली होती. ही गाडी आहे लुंबिरगुनी, काहीतरी पाच करोडची गाडी आहे मित्रांनो. ही ही गाडी मी पकडली, विचारपूस केली तर याच्यामध्ये ड्रग्स भेटलं मित्रांनो, कोट्यावधी रुपयांचं ड्रग्स. आणि त्या गाडीमध्ये अशी असं कार्ड होतं विचारपूस केल्यानंतर, कदाचित मला ती आता स्टेशन डायरी भेटत नाही, कारण माझ्याकडे दहा हजार प्रिंट आहेत स्टेशन डायरीच्या, पोलीस स्टेशन डायरीच्या, आणि एवढे पुरावे छोटे छोट्या गोष्टीचे. पण म्हणलं आपल्याला कधीही अरेस्ट करतील, तर आता पहिले मोठे मोठे खुलासे चालू करू म्हणलं, छोटे तर ते होतच राहतील मला जर यांनी सोडलं तर. तर आता थोडासा मी घाबरलोय, कारण माझा घात होऊ शकतो, मर्डरही होऊ शकतो माझा. तर ते आपल्याला ते दाखवलं मी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो एक कार्ड होतं त्या गाडीमध्ये आणि ते होतं आमदाराचं.